Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या nodani vibhag mudrank vibhag bharti दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा पहिला प्रश्न. आणि मित्रांनो, या सिरीजमधील यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते देखील पहा, त्याची लिंक I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, हा पंधरावा भाग आहे. यापूर्वी आपण जे भाग चौदा अपलोड केले ते पहा आणि त्यानंतर हा पंधरावा भाग पहा. ओके, खालीलपैकी भाववाचक नसलेला शब्द ओळखायचा आहे. भाववाचक नसलेला शब्द आहे संत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन संत. आता पहा, भाववाचक शब्द म्हणजे जिथून भावना, स्थिती किंवा अवस्था दाखवली जाते ते दर्शवणारे शब्द म्हणजे भाववाचक शब्द. पण संत काय आहे हा, तर संत हा व्यक्तिवाचक नाम आहे म्हणून तो भाववाचक नाहीये, बरोबर. आता ऑप्शन मध्ये पहा, शांती, शांत असण्याची अवस्था भाववाचक आहे, बरोबर. खंत, दुःखाची भावना भाववाचक आहे, बरोबर. प्रेम, प्रेमाची भावना भाववाचक आहे. आणि द्वेष, द्वेष म्हणजे तिरस्काराची भावना भाववाचक आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे, जर तुम्ही अजून आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्नसंच घेतलाय, त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये हा महाप्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो आपला इंग्लिश ग्रामर, इंग्लिश इंग्रजी व्याकरण भाग चौदा मधील हा प्रश्न आहे. ओके, आणि या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर द्यायचे. जर तो भाग पाहिला असेल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्की येणार आहे. A person who is reserved in talks या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट करा, तुमच्यासाठीचा प्रश्न आहे. ओके, पुढे पाहूया. पहा, ती परीक्षा देते या विधानातील अधोरेखित शब्दाचे व्याकरण चालवायचे. तर अधोरेखित काय आहे, तर अधोरेखित ती या अधोरे शब्दाखाली अधोरेखित आहे. तर पहा, ती हे काय आहे, सर्वनाम आहे. ओके, कारण ती एखाद्या स्त्रीविषयी सूचित करते, बरोबर. आणि ही स्त्रीलिंगी आणि एकवचनी असून वाक्यात काय आहे, कर्ते आहे, म्हणजेच कर्त्याचे ठिकाण आहे. म्हणून याचं काय असेल तर सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी करता, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी करता. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालील शब्दांपैकी कोणता शब्द परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय नाही, तर तो आहे गटागटा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार गटागटा हा अनुकरणवाचक शब्द आहे. ओके, हे लक्षात घ्या, एखाद्या कृतीचा किंवा आवाजाचा अनुकरण करणारा हा शब्द आहे आणि बाकीचे शब्द आहेत ते परिमाण म्हणजेच क्वांटिटी दर्शवणारे शब्द आहेत. ओके, दोनदा म्हणजे परिणामवाचक किती वेळा, किंचित म्हणजे किती प्रमाण म्हणजेच परिमाण आहे, भरपूर म्हणजे जास्त प्रमाण म्हणजेच परिमाण आहे. पुन्हा म्हणजे वेळवाचक अव्यय पण परिमाणासंदर्भात वापरला जाऊ शकतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, साखरभात या शब्दाचे लिंग ओळखायचे. साखरभात पहा, साखरभात हा पदार्थवाचक शब्द आहे. ओके, आणि मराठीत असा शब्द पुल्लिंगी मानला जातो. उदाहरणार्थ हा साखरभात खूप गोड आहे, पुल्लिंगी, बरोबर, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुल्लिंगी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, संप्रदान हे कारकार्थ कोणत्या विभक्तीचे आहे? संप्रदान हे चतुर्थी विभक्तीचे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन चतुर्थी. संप्रदान म्हणजे देण्यात आलेली क्रिया ज्याला उद्दिष्ट केलं आहे. ओके, ही क्रिया चतुर्थी विभक्तीने दर्शवली जाते. उदाहरण द्यायला झालं तर मी त्याला पुस्तके दिली अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी भावे प्रयोगाचे उदाहरण कोणते? भावे प्रयोगाचे उदाहरण आहे त्याने आता घरी जावे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, त्याने आता घरी जावे. भावी प्रयोग म्हणजे क्रियाकर्त्याच्या इच्छेशिवाय घडते किंवा तिचा हेतू सांगितलेला असतो. ओके, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, टेबलावरील ती वही माझी आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर पहा, ती ती वही, ती हा शब्द वस्तू दर्शवत आहे, बरोबर, ती वही म्हणून तो काय करत असेल तर दर्शक सर्वनाम असेल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार दर्शक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये काय येतं? कोण, काय इत्यादी येतात, बरोबर. पुरुषवाचक सर्वनामामध्ये व्यक्ती दर्शवणारे, बरोबर. त्यानंतर सामान्य सर्वनाम सर्वसामान्यपणे वापरले जातात आणि संकेतमध्ये एखाद्या ठिकाणासाठी असतं, येथे तेथे, राईट. पुढे पाहूया मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. जर तुम्ही अजून आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतला आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिली आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करायचा नाही आणि फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयांमध्ये हा महाप्रश्न संच तुम्हाला मिळणार आहे. आणि जर हा महाप्रश्न संच तुम्ही घेतला तर तुमच्याला इंग्लिश व्होकॅब नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण बनवलेला वन लाईनर प्रश्नाचा महाप्रश्न संच तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे सत्तर रुपयांमध्ये या तिन्ही नोट्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि या तिन्ही नोट्स याने आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा आहे. आता पहा, खालीलपैकी इतरेत्र द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखायचे तर ते आहे आई बाप. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आई बाप. इतरेतर द्वंद्व समासात दोन भिन्न घटक एकत्र आलेले असतात, आई आणि बाप दोघेही, अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. पुरामुळे लोकांचे डॅश डॅश नुकसान झाले. पुरामुळे लोकांचे अपरिमित नुकसान झाले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अपरिमित. अपरिमित म्हणजे मोजता न येणारे. पुरामुळे फार मोठे नुकसान झाले हे सूचित होते, बरोबर. आवर्जून म्हणजे आग्रहपूर्वक, वाजवी म्हणजे योग्य प्रमाणात, असंख्य म्हणजे संख्येच्या संदर्भात. ओके, आणि हे कशासाठी, नुकसानासाठी नसतं, हे लक्षात घ्या. आणि थोडेसे अर्थविरोधी आहे, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, चंगळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. चंगळ टंचाई. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक टंचाई. चंगळ म्हणजे विपुल प्रमाणात उपभोग घेणे आणि याच्या विरुद्ध टंचाई म्हणजे अत्यल्प प्रमाण, राईट. त्यानंतर जो आहे विपुलता, विपुलता हा देखील समानार्थी शब्द आहे. हाहाकार, गोंधळ, चिकाटी संबंध नाही आणि सुसंयम साधक परंतु विरुद्ध नक्कीच नाही, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, अकलेचा कांदा या अलंकारिक शब्दासाठी योग्य अर्थ निवडायचा आहे. अकलेचा कांदा म्हणजेच मूर्ख मनुष्य. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मूर्ख मनुष्य. अकलेचा कांदा हा उपरोधिक शब्द आहे जो एखाद्या मूर्ख अकलेचे काम न करणाऱ्या व्यक्तीसाठी वापरला जातो. ओके, आता ऑप्शनमध्ये पहिला खाण्याचा पदार्थ, शाब्दिक अर्थ अलंकारिक अर्थ नाही. ओके, अतिशय हुशार मनुष्य हा विरोधाभास आहे आणि शांत मनुष्य संबंध आहे का नाही, अतिविचार करणारा हा देखील संबंध नाही. समोरचा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची. ओके, टेंबा मारणे, ऐट दाखवणे बरोबर आहे, टेकू देणे, पाठिंबा देणे बरोबर आहे, ते ठाण मांडणे, शोध काढणे बरोबर आहे का, तर चुकीचे आहे. म्हणून आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ठाण मांडणे, शोधून काढणे ही चुकीची जोड आहे. डाळ शिजणे, थारा मिळणे बरोबर आहे, अंगात वाजणे, राग येणे बरोबर आहे. ठाण मांडणे, ठाण मांडणे याचा अर्थ आपली जागा पकडून ठाम राहणे. ओके, जसं की संघर्षासाठी तयार राहणे. आणि शोधून काढणे हा अर्थ त्याचा आहे का, तर शोधून काढणे म्हणजे शोधणे हा अर्थ चूक आहे, बरोबर. टेंबा मिरवणे म्हणजे ऐट मिरवणे हे योग्य आहे. टेकू देणे म्हणजेच आधार देणे किंवा पाठिंबा देणे हे देखील योग्य आहे. डाळ शिजणे, थारा मिळणे बरोबर, आणि अंगात वाजणे म्हणजे तीव्र भावना प्रकट करणे किंवा राग येणे. समोरचा प्रश्न, विवा शिरवाडकर कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? विवा शिरवाडकर कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जातात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार कुसुमाग्रज. विवा शिरवाडकर हे महान मराठी साहित्यिक आहेत आणि त्यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. ओके. आरती प्रभू ना धो महानोर. ओके. गदिमा गदी माडगुळकर, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, आणि केशवसुत तर कृष्णाजी केशव दामले. ओके. समोरचा प्रश्न, अधोरेखित शब्दसमूहाचे योग्य उत्तर कोणते? ओके. त्याचा धाकटा मुलगा आज फुटबॉलच्या सामन्यात चांगला खेळला. त्याचा धाकटा हे अधोरेखित शब्दसमूह आहे. ओके. यासाठी योग्य उत्तर कोणतं आहे? तर तो काय आहे? उद्देश विस्तार आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक उद्देश विस्तार. त्याचा धाकटा मुलगा हा वाक्याचा कर्ता आहे व त्याचे विस्तारीकरण आहे, म्हणून हे उद्देश उद्देश विस्तार आहे. ओके. समोरचा प्रश्न, आता उद्देश काय आहे? फक्त मुलगा. विधेय विस्तार काय आहे? कृती संबंधित भाग. विधेय काय असतं? मुख्य क्रिया असते आणि क्रिया विस्तार कृतीचा विस्तार असतो. समोरचा प्रश्न, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचित असे. या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. वाचित असे, वाचित असे रीत आहे म्हणून रीती भूतकाळ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार रीती भूतकाळ. या वाक्यात वाचित असे हा क्रियापदाचा प्रयोग आहे, तो भूतकाळात नियमित घडणारी कृती दर्शवतो. अशा प्रकारच्या वाक्यरचनेला रीती भूतकाळ म्हणतात, हे लक्षात घ्या. अपूर्ण वर्तमान काळ सध्या सुरू आहे पण अपूर्ण नाही. ओके. पूर्ण वर्तमान काळ पूर्णत्व दाखवतो. रीती वर्तमान काळ वर्तमानात नियमित कृती दाखवते. आणि भविष्य भूतकाळ अशा प्रकारचा काळ व्याकरणात आहे का? तर नाही, असाच दिलेला आहे, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, सौजन्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सौजन्य असभ्यता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन असभ्यता. सौजन्य म्हणजे काय असतंय मित्रांनो? सौजन्य म्हणजे नम्रता किंवा शिष्टाचार, सभ्य वागणूक. आणि याच्या विरुद्ध काय असेल? असभ्यता. सभ्य वागणूकच्या विरुद्ध काय असतं? असभ्यता, म्हणजेच उद्धटपणा, राईट, किंवा असभ्य वागणूक. ओके. त्यानंतर भलेपणा काय विरुद्धार्थी आहे का? तर समानार्थी आहे. सृजनशीलता सर्जनशीलता. ओके. शिष्टाचार देखील समानार्थी आहे आणि मदतशीलता मदत. ओके, संबंधित नाही. समोरचा प्रश्न, क्रियाविशेषण साधित धातू ओळखायचा आहे तर तो आहे रोडावणे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन रोडावणे. क्रियाविशेषण साधित धातू म्हणजे क्रियाविशेषणाचा अर्थ धातूमध्ये सामावलेला असतो. रोडावणे म्हणजे सौंदर्य तेज कमी होणे, यात कमी हा अर्थ अंतर्भूत आहे, हे लक्षात घ्या. खदखदणे तीव्र भावना आहे, बरोबर. लांबणे अंतर वाढणे, स्थिरावणे स्थिर होणं. समोरचा प्रश्न, खाली दिलेल्या क्रियापदाचा प्रकार असलेले वाक्य ओळखायचंय. पहा, प्रायोजक क्रियापद असलेलं वाक्य कोणतं आहे तर ते आहे खेळ त्याला दमविते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन खेळ त्याला दमविते. प्रायोजक क्रियापद म्हणजे ज्यात करणारा स्वतः नसून इतर कोणी करतो किंवा करवतो असं सूचित होतं. खेळ त्याला दमविते म्हणजे खेळामुळे तो दमतो, इथे खेळ हा करणारा नसून दमविणारा आहे, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, भाषिक व्यवहारामध्ये ज्या मानवनिर्मित ध्वनीचा उपयोग केला जातो त्यास डॅश डॅश असे म्हणतात, त्यात स्वन असे म्हणतात. सु स्वन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार स्वन. भाषाशास्त्रात स्वन म्हणजे भाषिक व्यवहारात वापरण्यात येणारा मानवनिर्मित ध्वनी. हे भाषेतील मूलभूत ध्वनी जे आहेत त्या ध्वनीचे घटक असतात, हे लक्षात घ्या. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, साखरभात या शब्दाचं लिंग ओळखायचं. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, प्रश्नाचं आन्सर यायलाच हवं, आन्सर कमेंट करा. साखरभात शब्दाचं लिंग. ओके, समोरचा प्रश्न तुमच्यासाठीचा, चंगळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. ओके, फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, सर्व पर्याय मी तुम्हाला सांगितलेत, आन्सर यायलाच हवं, आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करायचं. चंगळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे कमेंट करून सांगा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, क्रियाविशेषण साधित धातू ओळखायचा आहे. ओके, हा देखील फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्न ऑप्शन तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलाय, त्यामुळे आन्सर यायलाच हवं, आन्सर कमेंट करा. क्रियाविशेषण साधित धातू तुम्हाला ओळखायचा आहे, आन्सर कमेंट करा. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेऊन आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या दिलेली आहे, त्यामुळे आत्ताच तुम्ही देखील अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आणि ही फी भरून आत्ताच तुम्ही हा महाप्रश्न संच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आणि जर हा महाप्रश्न संच तुम्ही घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरीची आपली नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर क्वेश्चन सेट बनवलाय, हे दोन्ही नोट्स फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तीनही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तीनही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या nodani व mudrank vibhag bharti दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे अति महत्त्वाचे अतिसंभाव्य पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S pre previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.